नमस्कार मित्रांनो, जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या फिलिंग्स तुमच्याविषयी खूप स्ट्रॉंग असतात तेव्हा त्याचं काही असे संकेत देतात, ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जेव्हा आपल्या भावना एखाद्या व्यक्तीशी तीव्रपणे जोडल्या गेलेल्या असतात तेव्हा आपलं अवचेतन मन त्या व्यक्तीच्या विचारात गुंतून जातं आणि तीच व्यक्ती जर अचानक आपल्या आयुष्यातून निघून गेली तर आपल्या मनात सतत त्या व्यक्तीचे विचार येऊ लागतात, आपल्याला एकटेपणा जाणवतो. म्हणूनच जेव्हा आपण एकटे असतो किंवा आपण अशा शांत ठिकाणी असलो की आपल्याला त्याच व्यक्तीच्या आठवणी सारख्या सारख्या येऊ लागतात. पण मित्रांनो, असा कोणते संकेत आहेत ते बघूया. आपण युनिव्हर्सचे असे काही संकेत जाणून घेणार आहोत ज्यावरून आपल्याला समजेल की समोरचा व्यक्ती पण आपल्याला आठवण काढत आहे. मित्रांनो, प्रत्येकाला हे जाणून घ्यायचं असतं, जर आपण एखाद्या व्यक्तीची आठवण काढतो तर ती व्यक्ती पण आपली आठवण काढते का? तर या युनिव्हर्सच्या संकेतामधून तुम्हाला ते नक्कीच समजेल. अचानक विनाकारण एखाद्या व्यक्तीचा विचार वारंवार तुमच्या मनात येणं. मित्रांनो, आपण आपल्या रोजच्या कामात इतकं व्यस्त असतो की आपल्याला स्वतःला विचार करायला पण वेळ नसतो. पण अशा वेळी जर आपल्याला एखाद्या व्यक्तीची आठवण सतत येत असेल तर मित्रांनो, हा संकेत असतो. पण यावरती अध्यात्म आणि वैज्ञानिक दृष्टिकोनातून वेगवेगळ्या दोन कारणं सांगितली गेलेली आहेत. अनकॉन्शियस मनाचा प्रभाव. आपला मेंदू प्रत्येक दिवशी लाखो गोष्टी स्टोअर करत असतो. जेव्हा आपण रिलॅक्स असतो आणि एकाच पद्धतीने विचार करत असतो तेव्हा आपलं दिमाग अचानक आपल्या जुन्या आठवणींना आपल्या अवचेतन मनापर्यंत घेऊन येतं. एखादा सुगंध, त्या व्यक्तीच्या काही खास आठवणी किंवा त्या व्यक्तीच्या रिलेटेड अशा काही गोष्टी, एखादं सॉन्ग ते आपल्या मनाला ट्रिगर करतात. मग त्याच व्यक्तीच्या आठवणी आपल्याला येऊ लागतात. जो तो व्यक्ती आपल्या कधी काळी आपल्या आपल्या हृदयाशी इतका जवळचा त्याचा संबंध होता. जेव्हा आपला मेंदू एखाद्या काही खास आठवणींना परत त्या अनुभव करतो तेव्हा अपने आपच त्या व्यक्तीच्या रिलेटेड आपल्याला अशा आठवणी येऊ लागतात. असं म्हटलं जातं की दोन आत्म्यांमध्ये एक न दिसणारा असा तो ऋणानुबंध असतो. असं म्हटलं जातं की आपण जेव्हा एखाद्यावर मनापासून प्रेम करतो किंवा एखाद्याशी मनापासून मैत्री करतो तेव्हा हा धागा आपल्याला आपल्यामध्ये कनेक्ट राहतो. ही भावना इतकी मजबूत असते की जेव्हा कोणी तुमची आठवण काढतं तेव्हा ती ऊर्जा तुमच्या हृदयापर्यंत, तुमच्या मनापर्यंत नक्कीच पोचते. कल्पना करा, तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर बिझी आहे आणि अचानक त्या व्यक्तीची तुम्हाला एवढी आठवण येऊ लागते. तो व्यक्ती कधी काळी तुमच्या हृदयाच्या एवढा जवळ होता. कधी कधी तुम्हाला असं देखील जाणवतं की ती व्यक्ती तुमच्या जवळ आहे. ही कोणती साधारण गोष्ट नाही, हा युनिव्हर्सचा खूप स्ट्रॉंग संकेत आहे. तो व्यक्ती त्यावेळी त्याचे व्हायब्रेशन तुमच्यापर्यंत पोचवत असतो. म्हणजेच तो तुम्हाला इतक्या तीव्रतेने मिस करत असतो की ते व्हायब्रेशन तुमच्या मनापर्यंत येऊन पोचतात. विनाकारण अचानक बेचैन होणं हा पण एक संकेत आहे की ती व्यक्ती तुमची आठवण काढत आहे. विनाकारण तुमच्या मनामध्ये अशी घबराट जाणवेल आणि तुम्हाला असं वाटेल की काहीतरी होणार आहे, पण माहीत नसतं काय. तुमचं मन कोणतंच काम करायला तयार नसतं, पण त्या व्यक्तीच्या आठवणीत एवढं एवढं हरवून जातं, त्याच व्यक्तीच्या आठवणीत एवढं हरवून जातं की ज्याच्याशी तुमची अजिबातच बोलणं होत नाही. मित्रांनो, आता आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर जर बेचैनीबरोबर एखाद्या व्यक्तीचा चेहरा देखील तुमच्या मनात सारखा सारखा येतोय तर मित्रांनो हा संकेत असू शकतो की ती व्यक्ती तुम्हाला मिस करत आहे. आता प्रश्न हा येतो की ती बेचैनी सकारात्मक आहे का नकारात्मक? चला जाणून घेऊया. तर जेव्हा बेचैनी सकारात्मक असते तेव्हा तुम्हाला हलकं हलकं फील वाटते, अचानक तुम्हाला असं हॅपीनेस फील होते आणि तेव्हा ती बेचैनी सकारात्मक असते. त्यानं खूपच मनापासून आणि खूप प्रेमाच्या भावनेनं तुमची आठवण काढलेली असते. आता नकारात्मक कोणता? त्या बेचैनीसोबत तुम्हाला भीती, दडपण किंवा घबराहट तुमच्या मनात येत असेल, उदासीनता जाणवत असेल तर मित्रांनो ती नकारात्मक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला भरभरून प्रेम करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा आणि हा व्हिडिओ हा चॅनलशी असेट कनेक्ट राहा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद आणि तुमचा सपोर्ट असाच कायम ठेवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मित्रांनो.